बहुतेक आता थंडी पुन्हा वाढताना दिसते. बघा धुकं किती भरलं ते. मध्येच थोडीशी कमी झाली होती, परंतु आता पुन्हा एकदा वाढते. आता साधारण नऊ वाजायला आलेत आणि अजून धुकं आहे. तर नमस्कार आणि रामराम मंडळी, मी तुषारने आपल्या डेली ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा एकदा निघालो होतो खंडाळा मार्केटला. सोबत डबा आणि काजूचं पार्सलसुद्धा द्यायचं होतं आणि नेहमीप्रमाणे थंडीसुद्धा पुन्हा एकदा वाढलीच होती. काहीतरी काकांचं काम होतं, काकांनी आपली गाडी थांबवलीच होती आणि म्हटलं काय देतात बघा सकाळ सकाळी. आणि सकाळ सकाळी आपल्या हातात लक्ष्मी आली होती. आज म्हटलं काय, आज सगळीच लक्ष्मी आज आपल्याकडेच येणार होते. बघा सकाळ सकाळी पैसे भेटले होते. त्याच्यानंतर डायरेक्ट आपण गोडाऊनच्या दिशेने निघालो. थोडासा लेट झाला होता, गाडी भरायची होती. खंडाळाला जायचं म्हणजे सकाळी लवकर जावं लागतं, नाहीतर लेट झाला तर संध्याकाळी पुन्हा एकदा लेट होतो. रस्ता पूर्णपणे खाली होता. सर्व खंडाळ्याचं मार्केट वगैरे आटपलं. शेवटचा आपला काउंटर होता खाली कोळी सऱ्यात. हा जो खाली पाकडे जाते, इकडे खाली लक्ष्मी केशव मंदिर आहे आणि साईडला पूर्ण जंगल परिसर होता, मोठी मोठी झाडं होती. शेवटचा काउंटर होता, तिथला काउंटर आटपला.
हा स्वतः
कुठच्या वरवडे की
वरवडतले भंडारवाडतले.
हा दाखवा मामी वरती करा. हे बघा पन्नासशे एवढी ना खरंच नाही भेटत आमच्याकडं.
कुठचे तुम्ही?
अहो
आम्ही सांग कुठचं करबुड्यातले.
अहो तुमच्याकडे ना, पण इ- इकडं पण भेटत नाही.
हा हा कुठचा मासा आणला नवीन?
ता ह्या.
घेऊन जावा इथली शंभरची.
आम्ही सगळं मार्केट आटपून झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी घरी आलो. आपल्या म्हाताऱ्या आईचं ऑपरेशन झालं होतं डोळ्यांचं, म्हटलं तिला बघायला जाऊया. मस्तपैकी ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण झालं होतं आणि आपली काजूची ऑर्डर होती. सगळे काजूचं पॅकिंग चाललं होतं. बरणी पॅकिंग करणार होतो, कारण कुरिअर करायच्या होत्या, त्याच्यामुळे पिशवीमध्ये गेल्या तर त्या तुटतात वगैरे, त्याच्यामुळे बरणी पॅकिंग करून पाठवत होतो. आणि परवा जो आपण अननस आणला तो चांगल्यापैकी पिकला होता. आता म्हटलं अननस तर कापूया. जेवण वगैरे झालं होतं. त्याच्यानंतर आपण अननस कापायला घेतला आणि अननस कापायचं किती कठीण काम असतं हे तुम्हाला माहितीच आहे. अननस कापून झाला. आता म्हटलं टेस्ट घेऊया. थोडासा आंबट गोड होता, जास्त माझ्यामते पिकला नव्हता, त्याच्यामुळे थोडीशी आंबट लागतच होता, पण त्याच्यावरती मीठ टाकल्यावरती जबरदस्त चव लागते. तर म्हणजे आता व्हिडिओ इथेच संपते. जर का आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय. चला.